आपण छिन्नमस्ताचा फोटो बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की खाली कमळ आहे, त्याच्यावर कामदेव आणि त्यांची बायको आहे काम क्रीडा करताना, आणि त्याच्यावर देवी उभी आहे.
हं. हं. हं.
तिचं मस्तक कापलेलं आहे तिने स्वतःच्याच हाताने.
हां.
त्याच्यातनं तीन ब्लड स्ट्रीम्स येतात. एक रक्ताची धारा एका देवीकडे जाते, एक दुसऱ्या आणि एक तिसरी स्वतः तीच पिते.
ओके. हं.
तर त्याच्या मागची कहाणी अशी आहे की एकदा पार्वती आंघोळ करायला जाते आणि तिच्याबरोबर दोन तिच्या सख्या घेऊन जाते. तर आता काही कहाण्यांमध्ये त्यांना डाकिणी वारिणी नाव दिले, तर काही कहाण्यांमध्ये जया विजया दिले.
हं. बरं.
तर ह्या दोघींना ती घेऊन मंदाकिनी नदीमध्ये आंघोळ करायला जाते आणि मंदाकिनी नदीत आंघोळ करताना तिला काम इच्छा जागृत होते, त्यामुळे तिला आंघोळ करून बाहेर यायला खूप उशीर होतो.
ओके.
आणि ती जेव्हा त्या मैत्रिणींना नेते तेव्हा ती त्यांना वचन देते की तुम्हाला जेवू घालीन मी, आणि हिला उशीर होतो.
हं.
त्यामुळे ही जेव्हा बाहेर येते तेव्हा त्या दोघी जणी भुकेल्या असतात आणि त्यांना खूप त्रास होत असतो की हिने वचन पाळलं नाही. मग अशा वेळेला ती स्वतःच्याच नखानी तिचं मस्तक हे कर हे करते आणि तिच्या रक्ताने ती त्या दोघांना फीड करते, तिच्या मैत्रिणींना.
हं. बरं.
तर आपण आता हे चित्र जर नीट बघितलं तर कमळ म्हणजे आपले सगळे मटेरियलिस्टिक नीड्स, पैसा, गाडी, घर, सो ते फुलफिल होतात.
हं.
त्याच्यानंतर आपण बघितलं तर कामदेव आणि त्यांची वाईफ त्या काम पोजमध्ये दाखवले. म्हणजे थोडक्यात काय की कामवासनेहून जेव्हा आपण वर येतो तेव्हा आपण मोक्षाकडे जातो.
जातो.
सो कामवासना ही खूप खूपच क्षुल्लक गोष्ट आहे, त्याच्यावर आपण विजय मिळवतो.
हं.
आणि जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो विदाऊट स्वार्थ, कारण ती स्वतःचं मस्तक कापून त्या दोघींना रक्त देत असते, तर ह्याचाच अर्थ काय की तिने स्वतःचा विचार न करता तिने आधी लोकांना फीड केलं आणि That is how आपण मोक्षाकडे जातो.
बरोबर. हं. जातो.
सो मला हे चित्र फार आवडतं की बेसिक मधनं आपण जर बाहेर जायचं असेल तर हे स्टेप बाय स्टेप आपण वर जातो आणि फायनली जर आपण हे करत गेलो तर नक्कीच मोक्ष आहे.
आवडतं. वाह! हं. मोक्षाकडे जाऊ शकतो. वाह!